आपण पाहताय ChangbhalaNews. बातमी आहे मलकापूर कराडमध्ये आज सकाळी झालेल्या भीषण अपघाताची. पुणे बेंगलोर एक्सप्रेस महामार्गावर आज सकाळी साडेदहाच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. कराडच्या मलकापूर शहरातील मलकापूर फाट्यावर रस्ता ओलांडणाऱ्या साठ वर्षीय महिलेला भरधाव मालट्रकने जोराची धडक देऊन जखमी केलं. मंगल रामचंद्र महाडिक असं जखमी महिलेचं नाव आहे. त्यांच्या राहत्या घराजवळच हा अपघात झाला असून अपघातामध्ये त्यांच्या दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर ट्रक चालकाने गाडी तेथेच सोडून पलायन केलं. अपघाताची माहिती मिळताच कराड शहर पोलीस ठाण्याचे P S I Chavan, Dheeraj Chatur, P R O officer Dastagir Aga, marshal Ramchandra Sargar, Ananda Lale Lavan यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमी कृष्णा हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आपण पाहत आहात अपघातानंतरची ही काही दृश्य. ट्रक चालक पळून गेल्याने स्वतः दस्तगीर आगा यांनी ट्रक चालवत कराड शहर पोलीस ठाण्यात नेऊन जमा केला. हा अपघात केवळ निष्काळजीपणामुळे झाला आहे की अजून काही, याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. चांगभलं न्यूजसाठी हैबत अडके, कराड.